चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. आजची सर्वात मोठी अपडेट, आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. महिलांच्या खात्यात आज पैसे खटाखट खटाखट. तर महिलांच्या खात्यात आज पैसे खटाखट खटाखट येणार आहेत. काय नवीन निर्णय झालेला आहे आणि कोणी मोठी घोषणा केलेली आहे याबद्दल सर्वात मोठा निर्णय आज आपण बघणार आहोत. आणि आज पैसे खात्यात पडणार आहे, कोणत्या खात्यात पहिले पडणार आहे त्याबद्दल पण नोटिफिकेशन आलेलं आहे. सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. माझ्या माता बहिणींनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही तुम्हाला सांगतो. माझी फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटी सिलेक्ट करा. आता बघा, मतदान तुम्ही केलेलं आहे, मतदान झालेलं आहे. आता मतदान झाल्यानंतर निकाल लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मतदान झाल्यानंतर जो महत्त्वाचा निर्णय आहे तो निर्णय तुम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. आता तुम्हाला जे पैसे आज येणार आहेत त्याबद्दल तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती तर मी देणारच आहे, परंतु या गोष्टीकडे तुम्ही लक्षात ठेवा. बघा, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कोणती गोष्ट? हे बघा, राज्यात कुणाची सत्ता येणार, महायुती की महाविकास आघाडी? एक्झिट पोलने वर्तवला अंदाज. जो अंदाज आहे तो एक्झिट पोलने वर्तवलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जी माहिती मी देणार आहे, महिलांच्या खात्यात जे पैसे येणार आहेत ते कोणत्या खात्यात जमा होणार आहेत त्याबद्दल सर्व डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे आणि सत्ता कुणाची येणार आहे याबद्दल पण तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती आज मिळून जाणार आहे. तसेच आपण बघा, काही प्रश्न महिलांचे घेतलेले आहेत. अनेक माझ्या माता बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची पण उत्तरे मी पहिले देतो, त्यानंतर तुम्हाला याबद्दल मी सर्व काही डिटेल्समध्ये सांगतो. तर माझ्या माता बहिणींनी जे पहिले प्रश्न विचारलेले आहेत, पहिले मी माझ्या माता बहिणींचे प्रश्नांची उत्तरे देतो, कारण प्रश्नांची उत्तरे देणं हे पहिलं माझं काम आहे. आणि तुम्हाला पण मी एक इथे अजून सांगतो की तुम्हाला जरी काही विचारायचं असेल, तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिले आजचा हा व्हिडिओ बघा, कमेंट करून तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मांडा. आता बघा, पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, सर मला फक्त 3000 रुपये आलेत, सप्टेंबर पासूनचे पैसे आलेच नाहीत, कधी येईल? बघा, आता या महिलेला 3000 रुपये भेटलेले आहे, या माझ्या माता बहिणीला 3000 रुपये भेटलेले आहेत, फक्त बाकीचे पैसेच भेटले नाहीत. बघा, काय झालेलं आहे, अनेक महिलांचं मी बघितलं की पहिले 3000 रुपये महिलांना भेटले, राईट. त्यानंतर पैसेच आले नाहीत, पैसेच आले नाहीत. का आले नाहीत? जेव्हा हे 3000 रुपये तुम्हाला भेटले तेव्हा तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक होतं. त्यानंतर पैसे आले नाहीत, मग तेव्हा ते तुमचं आधार कार्ड आहे ते इनॅक्टिव्ह झालं, म्हणजे ते अनलिंक झालं, मग ते परत तुम्हाला लिंक करावं लागणार आहे. आलं लक्षात? त्यामुळेच 3000 नंतर अनेक महिलांना पैसेच आले नाहीत, जे पुढील 4500 रुपये होते ते आलेच नाहीत. तर असा हा घोळ झालेला आहे एक, कारण आधार लिंक जे आहे अनेक महिलांचं झालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसेच आले नाहीत. ओके, जरी आधार लिंक असतं तर पैसे येऊन गेले असते. चला त्यानंतरचा मी प्रश्न बघत आहो. पुढील प्रश्न विचारण्यात आलेला आहे, मला अजून एक पण रुपया आला नाही, मी ऑगस्टला फॉर्म भरला, अप्रूव्हल पण झाला, पण पैसे आले नाही. अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, परंतु हे शेवटी शेवटी झाले, शेवटी शेवटी हे फॉर्म झाले तेव्हा जे योजनेचे पैसे ते थांबवण्यात आले होते, तेव्हा अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत. परंतु काळजी करू नका, आता तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात डायरेक्टली जमा होणार आहेत, त्याबद्दल पुढे तुम्हाला अपडेट मी सांगतो. आता आम्हाला सरकार येईपर्यंत वाट पाहावी लागेल पैशांसाठी, असं अनेक महिला म्हणत आहे की आम्हाला आता सरकार येईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे का, याबद्दल पण तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. 7500 रुपये फक्त मिळाले आहे, बाकी काही नाही मिळाले. बघा, जे 7500 रुपये तुम्हाला आलेले आहेत तर एवढेच पैसे आतापर्यंत सोडलेले आहेत लाडकी बहीणचे, यापुढे जे पैसे आहेत ते अजून कोणत्याच महिलेला भेटलेले नाहीत, काळजी करू नका. ओके, आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती माहिती आता सर्वांनी नीटपणे समजून घ्या, जाणून घ्या. आता खूपच दमदार महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. बघा, महिलांच्या खात्यात आज पैसे खटाखट खटाखट. राज्यात कोणाची सत्ता येणार, महायुती की महाविकास आघाडी? एक्झिट पोलने वर्तवला अंदाज. याबद्दल आता जी माहिती मी तुम्हाला देत आहे ही माहिती माझ्या माता बहिणींनो नीटपणे समजून घ्या, जाणून घ्या, कारण आपला जो व्हिडिओ असतो तो फार दमदार असतो, तुमच्या भल्यासाठी व्हिडिओ असतो आणि तुमच्या माहितीसाठी मी व्हिडिओ बनवत असतो. हे बघा, लाडकी बहीणचे 2100 रुपये दरमहा देऊ असं महायुती सरकार म्हणत आहे. म्हणजे पहिले 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचे मिळत होते, परंतु 600 रुपये वाढवण्यात आलेलं आहे आणि महायुतीची सरकार आली तर 2100 रुपये देऊ असं म्हटलेलं आहे महायुती सरकारने. महालक्ष्मी योजना 3000 रुपये दरमहा देऊ असं महाविकास आघाडीने म्हटलेलं आहे. महालक्ष्मी योजना आम्ही आणणार आहोत आणि 3000 रुपये आम्ही दर महिन्याला देऊ असं महाविकास आघाडीने म्हटलेलं आहे. म्हणजे निवडणूकच्या पहिले घोषणांचा जो पाऊस आहे तो सर्वांनी बघितलेला आहे. खटाखट दनादन हे जे शब्द आहेत तुम्ही वारंवार ऐकलेले असतील की एवढे पैसे टाकू तेवढे पैसे टाकू. प्रत्यक्षात सरकार आली तर पैसे पण टाकले पाहिजे, नाहीतर फक्त बडे बडे घोषणा होतात आणि काहीच मिळत नाही. ठीक आहे, आता महाविकास सरकार येवो की महायुती सरकार येवो, आपलं बघा आपण इथे आपलं याच्याशी काही संबंध नाही, कोणती पण सरकार येऊ द्या, परंतु दोन्ही सरकारकडून जबरदस्त आश्वासन देण्यात आलेले आहेत, ते पूर्ण करायला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. आता पहिले बघा, 5500 रुपये भेटेल, बोनस भेटेल असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर 3500 रुपये काही सरकारने सांगितलं होतं की 3500 रुपये देऊ. आता 2100 रुपये सांगण्यात आलं आहे. आता महालक्ष्मी योजनेमार्फत 3000 सांगण्यात आलं आहे, काही जणांनी 4000 सांगितले होते. म्हणजे ज्याप्रमाणे पाऊस हा घोषणांचा चालू होता तो तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे आणि आपल्याच चॅनलवरती ज्या पण अपडेट आलेल्या आहेत त्यांच्याकडून ज्या मंत्री महोदय यांच्याकडून घोषणा झाल्या आहेत, सर्व घोषणा किंवा जी अपडेट आहे ती सर्व फक्त तुम्हाला आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळालेले आहेत. आता बघा, आता महत्त्वाचं म्हणजे सरकार कोणती पण येऊ द्या, दोन्ही सरकारकडून जबरदस्त आश्वासन देण्यात आलेलं आहेत. ठीक आहे, महिलांचा तर 100% फायदा होणारच आहे, कारण दोन्ही सरकारकडून महिलांसाठी योजना आहेत, लाडकी बहीण किंवा महालक्ष्मी योजना. आता सरकार कोणते पण येऊ द्या, योजना तर एक तरी चालू राहणार आहे असं चित्र दिसून येत आहे, कारण दोन्ही सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु आता मतदान झालेलं आहे, तुम्ही कोणाला निवडून दिलेलं आहे हे सर्व आता भविष्य पुढे समजणारच आहे. परंतु आता एक्झिट पोलनुसार जे अंदाज वर्तवला जात आहे ते सर्व गोष्टी घडत आहेत. ठीक आहे, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत कोणीही काही जास्त यावरती विषयावरती बोलू शकत नाही, बरोबर आहे की नाही? निकाल आपला कसा, आपण पेपर दिल्यावरती कसा रिझल्ट आपला लागतो, निकाल लागतो, तेव्हाच आपल्याला समजतात की आपल्याला किती गुण मिळालेले आहेत काही नाही, ते तेव्हाच ते समजणार आहे. आता आपण यावरती जास्त काही बोलणार नाहीत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, महिलांच्या खात्यात पैसे 100% पडणार आहेत. सरकार कोणते पण येऊ द्या, दोन्हीकडून आश्वासन देण्यात आलं आहे. लाडकी बहीण योजनेनुसार शिंदे सरकारने जबरदस्त आश्वासन दिलेलं आहे. किती? 2100 रुपयांचं त्यांनी दिलेलं आहे. तर खटाखट पैसे जे आहेत त्यांनी ऑलरेडी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, त्यामध्ये सर्वांचं अकाउंट वगैरे सरकारजवळ आहे. डायरेक्टली सरकार येताच 2100 रुपये महिलांच्या खात्यात. त्यांनी असं पण म्हटलं होतं मागच्या वेळी की जे डिसेंबर हप्त्याचे पैसे असणार आहेत, डिसेंबर हप्त्याचे पैसे नोव्हेंबरमध्येच आम्ही देऊ, आमचे सरकार आल्यावर 23 तारखेनंतर आम्ही 2100 रुपये डिसेंबर हप्त्याचे नोव्हेंबरमध्येच देऊन टाकू असं देखील घोषणा झालेलं आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यात पैसे 100% येतील. आणि ठीक आहे, सरकार कोणते देते बघणे फार गरजेचं आहे पहिले. तर बघा, महिलांचा तर 100% फायदा होणारच आहे, सरकार कोणते पण येऊ द्या. आणि आपला कोणत्याही सरकारशी काही घेणंदेणं नाही, आपल्याला फक्त योजनेसंदर्भात आपण डेली आपल्या चॅनलवरती अपडेट बघतो, योजनेसंदर्भात माहिती बघत असतो. कोणती पण योजना असू द्या, कोणत्या पण सरकारची योजना असू द्या, महिलांचा जरी त्यामध्ये फायदा होत असेल, तरुण माझ्या भावांचा फायदा होत असेल तर आपण ते चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो आणि सर्वांना पैसे भेटणार आहेत, काही काळजी करू नका. धन्यवाद.